आदेशावर तुम्ही तो जमलेलो दादा आपल्यावरती आम्हाला सर्वांना अभिमान आहे मराठा समाजासाठी आपण रस्त्यावरती उतरतात जीवाची काळजी न करता उपास करतात पण आज आम्हाला अभिमान ह्याचा वाटतोय दादा की एक ओपीसी कुटुंबासाठी आपण आज रस्त्यावरती एक त्याला न्याय देण्यासाठी दादा मसा योगचा प्रकार नव्हते आपण जर रस्त्यावरती उत्तर नसते तर त्याने शुभ्र दाखल आणि आपल्या दृश्यवर आपण आंदोलन केलं फक्त बीड जिल्हा नाही तर महाराष्ट्र ही सर्व जनता ही रस्त्यावरती असे धर्माचे सर्व अठरा पकड जातीचं मन सुद्धा झाला आपण शिर्डीला असा जो, जो प्रकरणामध्ये झाला मी बोललो होतो की हे काही जाती पार्टीचं भांडण नाहीये सके होती तो तो। हे विचाराचा लढा आहे न्याय देण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरतोय आणि जो व्यक्ती आहे हा आम्ही करार यांनी या जातीमध्ये दोन जातीमध्ये जे भांडण लावले त्याला ठीक करण्यासाठी आपण सर्वजण नेहमीच रस्त्यावरती उतरतो एकीकडं खरा प्रसंग झाल्यानंतर कर, आंदोलन करावं लागतं दादा आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं लोकांना ला रस्त्यावर उतरावं लागतं हे पहिलं आंदोलन असं बघतो की त्याच्यामध्ये राजकारण नाही झाला फक्त म्हणजे मी तर विरोधी पक्षातला आमदार आहे पण प्रकाश दादा असतील हसा असतील किंवा भाजपचे अनेक आमदार असतील या विषयामध्ये सभागृहामध्ये पहिल्यांदाच बोलताना दिसले वारंवार आपण सर्वांची भाषणवीत ऐकत होतो जुनाची उच ऐकतो जी मला तळमळ आहे आधी ते सांगितलं की एखादी घट्ट खरीहून सुद्धा आंदोलन करावं लागतं मुंडे दोन दोन वर्ष झाले तरी मुले दाखल होत नाही तपास होत नाही एक आणि एकीकडे लगेचच मुलावरती खोटा गुन्हा दाखल होतो मसा लोकच्या प्रकारे मी संतोष आघा देशमुख यांच्या कुटुंबासोबत रामकृष्ण बांधरांचा एक विषय मांडला होता आपण सर्वांनी त्याला साथ दिली आणि त्या कुटुंबावरती दोन खोटे तीनशे सात झाले होते एक अट्रॉसिटी झाली होती आई वडिलांची पण आपण सर्वांनी आंदोलन केलं म्हणून आज त्यांना सुद्धा ही डिली भेटली आणि आज फक्त एवढ्याच प्रकरण परळीमध्ये नाही आम्ही सुद्धा त्यांच्या कुटुंबाला भेटायसाठी सुट्यात आई रोहिताला आम्ही गेलो होतो दादा ते, ते बोलताना एक गोष्ट तिथं असं बोलले आणि ते मनाला खूप लाभलं की त्यांना जेव्हा न्याय भेटत नव्हता त्यांनी मनातून कळपावून टाईमने सांगितलं की माझ्या मुलांनी शपथ खाल्ली इच्छितेवर टेकली की जोपर्यंत मी मोठा झाल्यानंतर जोपर्यंत मी माझ्या मारे वडिलांच्या मारेकरांना मा मारनाव नाही जोपर्यंत शांत बसणार नाही त्याच्यामध्ये मुख्य गोष्ट अशी झाला की हे जे परय काय ठर आहे सुद्धा तर असतं म्हणजे संधी मळेपासून ईश्वर फडपर्यंत आणि झाल्यानंतर मोकट गुन्हेगारा सुटतात आणि एखादा गुन्हा झाला होता तर तुला आंदोलन करण्यासाठी आपल्याला पण निश्चितपणे आहे की आपण या सरकारला बोलल्यानंतर खऱ्या अर्थाने जर बघितलं मी मागे बोललो होतो की हे जे प्रशासन झाले ज्या काही बदली वरिष्ठ अधिकाऱ्यांचे झालेत ते त्यांच्याबद्दल तत्पर तिथं काम करतात पण जे वाल्मीकरणच्या माध्यमातून जे अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये आणले दादा ते अजून तशाचे तसेच जर बिंदू नावालीचा अधिकारांकडे बैठक ह्या संदर्भात घेतली होती बिंदू नामालीचा विषय जर केला तर ही खालची जी आवाज कोणती सरकारकडे जातात हे पूर्णपणे जी खरी परिस्थिती आहे जेव्हा लोक आंदोलनासाठी उतरतात आपण जर काळी फोडतो मग ते खऱ्या वाटानी खरा आवाज वरती जातो आणि भविष्यामध्ये दादा या कुटुंबाला आज खऱ्या आणि आपण रस्त्यावर उतरल्यापासून आणि आपण सर्वजण उतरले असून आम्हाला संपूर्णपणे विश्वास आहे की या कुटुंबाला नक्कीच न्याय भेटेल आणि दादा अजून एक गोष्ट मला या कार्यक्रमाच्या निमित्त सांगेल की खोटे गुन्हे जे दाखल होतात जे मी मागं म्हणलं तर रामकृष्ण बांगरचं दादा या सर्व विषयावरती जे परळी पॅटर्नचा विषय म्हणतो ते प्रत्येक मतदारसंघामध्ये पुस्तक माझे एक म्हणजे विजय पवार सरती एक गुन्हा दाखल झाला त्याला सगळ्यात आधी आमदार म्हणून मी विधानसभेच्या बाहेर तिथं सांगितलं ह्याच्यावरती एसआयटी दाखल झाला जर ईडीच त्रास झालाय त्यांचं खरंच तिथं आहे तो पूर्णपणे तपास करा दादा एस पीला मी रोज बोलत होतो आणि या विषयामध्ये बोलत असताना की जर त्याच्यामध्ये निघाला झालं तर तुमच्या पद्धतीने तिथं कारवाई करा त्याला माझी विनंती आपला खूप मोठा आवाज आहे आपण एकदा आवाज केल्यानंतर महाराष्ट्र पेटून या विषयामध्ये सुद्धा आला पवार सरच्या कोचिंग क्लासेस आणि स्कूल मध्ये चारशे कॅमेरे आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग राहतात जे काही स्टेटमेंट आले त्याच्यामध्ये असं सांगितलं की पंधरा दिवसानंतर ते डिलीट होत पण फॉरेन्सिक लॅब भारतात दोन आहेत आणि त्या फॉरेन्सिक लॅब मध्ये जेव्हापासून आपण कॅमेरे लावतो तेव्हापासून तर तीन चार वर्षाचा रेकॉर्ड त्याच्यामध्ये निघतो दादा जर ह्याच्यामध्ये आमच्यावरती जे आरोप केले आम्ही जर दोषी असलो तर आम्हाला सुद्धा तुम्ही आठ टाका पण हे जे खोटे गुन्हे होतात आणि जे खरे होणे गुन्हे होतात हो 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 त्याच्यावरती आपण सर्व जर या या ठिकाणी सांगतो मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांची मी आभार मानतो धन्यवाद भाई साहेब धन्यवाद यानंतर माननीय आमदार श्री प्रकाश दादा सोड़के साहेब यांना मी विनंती करतो या प्रसंग